नमस्कार, शुभ संध्याकाळ. कारंजा नगरीतील सामाजिक, सांस्कृतिक व बौद्धिक प्रबोधनाचा वसा घेतलेल्या Sharad Vyakhyanmala Karanja लाड या उपक्रमाच्या अडुसर अडुसष्टाव्या पर्व पर्वात आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. कारंजा नगरीचे आराध्य दैवत नृसिंह सरस्वती स्वामी महाराज, आपल्या सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व सर्व समाजसुधारकांना नमन करून आपण या पर्वास सुरुवात करत आहे. आपल्या सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ऐतिहासिक कारंजा नगरीत आजचे आपले वक्ते हिंदवी परिवाराचे संस्थापक अध्यक्ष शिवव्याख्याते दुर्भ्रमंतीकार व शिवाजी महाराजांच्या इतिहासाचा गाढा अभ्यास असणारे आयुर्वेदाचार्य डॉक्टर शिवरत्न शेटे सर आपल्यात उपस्थित झाले आहे. मी त्यांचे सर्व कारंजावासियांतर्फे हार्दिक स्वागत करतो. यावर्षीची आपली व्याख्यानमाला आपल्या व्याख्यानमालेचे सक्रिय कार्यकर्ते डॉक्टर राम गुंजाटे सर व श्री शीतल भाऊ देवडा यांच्या नेतृत्वात आपण संपन्न करत आहोत. आजच्या कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला हार करून आपण करणार आहोत. त्यासाठी मी डॉक्टर शिवरत्न शेटे सरांना आमंत्रित करतो.
आजचे आपले वक्ते माननीय शिवरत्न शेटे सर यांचं सन्मानचिन्ह देऊन स्वागत करण्यासाठी यावर्षी शरद व्याख्यानमालेचे कार्यकारी अध्यक्ष माननीय डॉक्टर राम गुंजाटे सर यांना व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यासाठी हिंदवी परिवाराच्या कारंजा तालुका अध्यक्ष सौ माधुरी गावंडे मॅडम यांना मी स्टेजवर आमंत्रित करतो.
देवरे साहेबांना इथे बोलवून घे.
तसेच आपल्यात उपस्थित कारंजा म उपा उपविभागीय महसूल अधिकारी माननीय देवरे सर यांचं स्वागत डॉक्टर शार्दूल डोंडगावकर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. Sharad Vyakhyanmala या साप्ताहिक उपक्रमाच्या अडुसष्ट अडुसष्टाव्या वर्षाचे प्रास्ताविक करण्यासाठी मी आमचे मार्गदर्शक सुभाष काका साबू यांना स्टेजवर आमंत्रित करतो.
भगवती शारदा माता, ग्रामदेवता गुरुमाऊली आणि श्रोतावर्ग, बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, आपणाला माहीतच आहे की आज शरद व्याख्यानमाला ही अडुसष्टाव्या वर्षात पदार्पण करत आहे. याबद्दल, आपल्या प्रतिसादाबद्दल, आपल्या प्रेमाबद्दल मी आपले श्रोतावर्गाचे खास करून हार्दिक अभिनंदन करतो.
तसेच या व्याख्यानमाला जी उभी करण्यात आली त्यात जे मूळ सभासद मूळ लोक होते राम शेवाळकर, कैलासवासी राम शेवाळकर, नानासाहेब दहीहांडेकर, गजाननरावजी देशपांडे, मोहनसेठ गोलेच्छा, बालकिशनजी मुदळा, आसोलकर सर आणि मोका सर यांनासुद्धा नमन करून मी माझे प्रास्ताविक सुरू करतो. आपणास माहीत आहे की आपलं नेहमीचं ठिकाण हे मुलजी जेठा हायस्कूल होतं, परंतु मध्यंतरी जे पावसानं वैतत्व आणलं, जी अडचण आणली, त्यामुळे आज आपण प्रथमच ए पी एम सीच्या या हॉलमध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, व्याख्यान आयोजित केले आहे. हा हा जो रथ आहे या कारंजाच्या श्रोत्याच्या प्रेमाशिवाय चालू शकत नाही. त्याचा प्रतिसाद आज पहिलाच दिवस असताना आणि ठिकाण बदललं असताना सुद्धा आपली उपस्थिती पाहून आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना आनंद होत आहे. व्याख्यानमालाच्या परं परंपरा माहीत आहे तर आपल्याला अलग अलग विषयावर आपण अलग अलग श्रोत्यांना बोलावतो, त्यांचे विचार ऐकतो, त्यांचे प्रबोधन ऐकतो, ते त्यांचे अनुभव कथन करतात. बरं, हे सर्व हा जो रथ आहे हा देणगीदारांच्या कार्याशिवाय चालत नाही. ही जी व्याख्यानमाला आपण करतो ही लोकवर्गणीतून उभी झालेली व्याख्यानमाला आहे आणि यात सर्वात मोठा जो वादा कोणाचा वाटा असेल तो आपल्या देणगीदार लोकांचाही बी याच्यात फार मोठा वाटा आहे. व्याख्यानमालेची एक परंपरासुद्धा अशी आहे की या वर्षात, मागील वर्षात ज्या ज्या लोकांचं निधन झालं, जे व्याख्याते येऊन गेले, काही श्रोत्यांचं निधन झालं, काही घटना घडल्या, त्याबद्दल आपण त्या दिवंगत लोकांना श्रद्धांजलीसुद्धा अर्पण करतो. मी त्यांची नावे वाचून दाखवतो. साहित्यिकमध्ये मारुती चित्तमपल्ली साहेब, Jayant Narlikar, doctor Avinash Pawale Pawale, S L Bharaiya, Gajanan Mehendale, Bhaskar Chananshiv. तसेच आपले जेव्हा पंचवीस गोल्डन जुबली होती त्यावेळेस माननीय अमरावतीच्या आपल्या अमरावती नगर महा महानगरपालिकेचे स्वीकृत सदस्य प्रवण कुलकर्णी यांनी आपल्याला एक मूर्ती दिली होती. आज आपण ती मूर्ती जरी इथं नसते पण त्यांना एक आपली मूर्ती दिली आहे. त्यांचे त्यांचेसुद्धा निधन झाले, त्यांनाही बी आपल्याला श्रद्धांजली व्हायची आहे. तसेच व्याख्यानमालेचे कार्यकर्ते doctor Divakar Ingole sir, Devasaoji Chaure, doctor Dnyaneshwar Gullane, Dhananjay Phulsule, Sushilabai Sarda, वि विजयाबाई जवाहरलालजी देवडा, लीलाबाई मनोहरराव दाखोरे, मधुभाऊ जोरापूरकर, कल्पनाताई ठाकरे, अनंतराव ठाकरे, मनोरमाबाई गुलारकरी, ज्योतिताई राजनकर, विद्याताई जवाहरमलानी, देवदास जवाहरमलानी, शालिनीताई जोध, शांताबाई बंग, गुणवंतराव गाडवे, सुलोचना काटकर, जगदीशजी जोशी आणि आत्ता नुकतीच मला बातमी कळाली नटी अभिनेत्री संध्या शांताराम. त्याचप्रमाणे अहमदाबाद येथे जो प्लेन क्रॅश झाला होता त्या सर्व जे त्या दुर्घटनेतनी दिवंगत लोक झाले. आणि माग यावर्षी जी आपत्तीग्रस्त झाली, यावर्षी जी पावसातनी भयंकर नुकसान झालं, त्यावेळेस त्यामध्ये ज्या नैसर्गिक आपत्तीमुळे ज्या ज्या लोकांच्या जीवाची हानी झाली त्या सर्वांचा त्या सर्वांना आपल्याला श्रद्धांजली अर्पण करायची आहे. कळत न कळत कोणाचं नाव राहून गेलं असेल त्यांनासुद्धा आपल्याला श्रद्धांजली करीत आहे. मी सर्वांना विनंती करतो की आपण एक मिनिटासाठी उभं राहून त्यांना श्रद्धांजली अर्पण करावी. सावधान. ओम शांती शांती शांती. तसेच वातावरण जर पुन्हा पावसाळ्याचं वातावरण जर निखळलं तर आपण होऊ शकते आपण पूर्ववत आपल्या जागेवर जाऊ, तशी सूचना आपणास वारंवार देत देण्यात येईल. आपण ज्या लोकांची वर्गणी राहिली असेल, ज्या श्रोत्याची वर्गणी राहिली असेल, गेटवर वर्गणी आपण तिथे देऊ शकता. दरवर्षीप्रमाणे आपलं असं सहकार्य राहावं इतके बोलून मी माझे प्रास्ताविक संपवतो. धन्यवाद.
हॅलो. आज आपल्यामध्ये हिंदवी परिवाराचे सदस्य विविध शहरातून आपल्या या व्याख्यानाचा आस्वाद घेण्यासाठी आलेले आहे. त्या सर्वांचे सुद्धा मी व्याख्यानमालेतर्फे सहर्ष स्वागत करतो. आता आपल्या वक्त्यांचा परिचय करून देण्याची वेळ आलेली आहे. तरी आजचे वक्ते माननीय डॉक्टर शिवरत्न शेटे सर यांचा परिचय करून देण्यासाठी मी श्री संजय येरे सर यांना आमंत्रित करतो. श्री संजय येरे सर.
काय करा, थोडक्यात करा, व्हिडिओ बायो करा, व्हिडिओ बायोडाटा आहे.
हो.
अगदी ते सगळं
उपस्थित सर्वांना नमस्कार. आजच्या वक्त्याचाही परिचय करून देण्याची जबाबदारी माझ्यावर सोपवण्यात आली, त्यामुळे सर्वप्रथम मी आयोजकांचे आभार मानतो. भगवती शारदा माता आणि उपस्थित बंधू भगिनींनो, शरद छत्रपती शिवाजी महाराज शरद व्याख्यानमालेच्या या अडुसष्टाव्या वर्षातील पहिले पुष्प गुंफण्यासाठी आज आपल्यासमोर उपस्थित आहेत डॉक्टर शिवरत्न शेटे, सोलापूर. त्यांच्या व्याख्यानाचा विषय आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रतापगडचा रणसंग्राम. सरांनी आयुर्वेदातून एम डी तसेच कैवल्यधाममधून सी सी वाय आणि हिस्ट्री या विषयातून एम ए डिग्री संपादन केली आहे. Ministry of AYUSH Government of India म्हणजेच ए I I एचे जी बी मेंबर आहेत. त्यांच्या शिवसह्याद्री आरोग्यधाम आयुर्वेद, योग, होमिओपॅथी आणि उपचार केंद्रांमार्फत महिन्यातील एका रविवारी मेडिकल कॅम्पचे आयोजन केले जाते. दुर्गम भागात वैद्यकीय शिबिरांचे उपक्रम राबविले जातात. दरवर्षी पन्हाळगड ते पावनखिंड ही पावसाळी हिवाळी मोहीम असंख्य युवा मावळ्यांना आणि हिरकणींना एकत्रित आणून ही मोहीम सर फत्ते करतात. प्रत्यक्ष सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात दुर्गम किल्ल्यांवर भ्रमंती करणारे असे हे शिवव्याख्याते आहेत. गडकोट किल्ल्यांच्या शंभरहून अधिक मोहिमा यशस्वी करून नव्या पिढीला प्रेरणा देणारे हे शिवव्याख्याते आहेत. छत्रपती शिवरायाच्या शौर्यगाथा मांडताना ज्यांचा पहाडी आवाज श्रोत्यांना सह्याद्रीच्या कडेकपारीतून ध्वनी दुमदुमल्याची अनुभूती देतो असे हे शिवव्याख्याते आहेत. शिवचरित्र हे डावं किंवा उजवं नसतं, जसं घडलं तसं अगदी तटस्थपणे समकालीन पुराव्यांवर आधारित मांडणी करणारे ते एकमेव शिवव्याख्याते आहेत. डॉक्टर शिवरत्न शेटे. एवढंच नाही तर छत्रपतींच्या मार्गावरून चालणं म्हणजे आचरणाच्या मार्गावरून चालणं असा त्यांचा बाणा आहे. ते आहेत आजचे व्याख्याते.